पहिले नमन करू देवा गणपती, साह्य होई ग तू माते सरस्वती. चरण वंदिन कुलस्वामी न श्रीपती, एकादशी वर्णावया मज द्यावी मती. पुण्य पावन नाव तिचे एकादशी, व्रत ठाऊक नभते कोणासी. व्रत सांगितले विष्णूने इंद्रासी, व्रत प्रकट केले समस्त लोकासी. नगरो नगरीची फुले ह्या विष्णूसी, षोडशोपचारे इंद्र पूजा करी त्याची. नाना वाद्ये एवढी वाजंत्री वाजती, उर्वशी मेनका हो पुढे नृत्य करीती. सकळ देवांगना त्याही ओवाळीती. नगरो नगरीची फुले ही सरली, रुक्मांगदाच्या मळ्याची पाळी आली. फुल फळे पुष्पे शृंगारवाडी ही चांगली, फुले विमान भरुनी त्यांनी नेली. राजा रुक्मांगद सकाळी उठिला, हाकारिले समस्त माळियासी. माळ्या का उशीर लाविला, फुले कोबली वना उपरी पूजेला. फुले वेचावया माळी गेले अवघे जण, तेव्हा चोरे भार नेला उतरून. एकूण एक फुले नेली से वेचून, असे सांगती राया जवळ येऊन. राजा म्हणे यती तस्कर नेती द्रव्य धन, फुल चोरटा ऐसा हा आहे कोण? तुम्ही विकिलीत असाल चोरून, लटके सांगता आम्हा जवळ येऊन. दोन्ही चारी वेळा तुम्ही ऐसेचही केले, परी तुमचे अन्याय सामाविले. अजी चोर उमंगुनी द्यावे, तरी तुम्ही माळी हे बहु भले. आजीच्या रात्री चोर द्यावे उमंगून, तरी मजला नाही कोणाचे गुमान. नत प्रातःकाळी घेऊन तुमचा प्राण. जसा चिखली ऋत तो कलिंगण, तशी जयंती भेदली अंतःकरणे. चिंताक्रांत होऊनी घरी बैसले जाऊन, माळ्या मने चिंता प्रगटली. थोर धास्ती अवघ्या पडली. एक म्हणती स्नेह माळ्या जावे, काही उपाय करून पहावा. चोर सापडले तरी बरे केले देवे, असले सरले तरी काय बा करावे. इतके बोलून माळी बैसले राखण, सभोवता पहारा जो मांडून. दोन प्रहर रात्र ही लोटली, एक म्हणती चोर वेळ ही टळली. थोरा धाके अंगी हुडहुड आली, भ्रांतक झाडाची आगटी घातिली. पहाटेची उरली प्रहर रात्र, तेव्हा गंधर्व विमान घेऊन येती. एकूण एक नयनी पाहाती, घंटा वाजते श्रवण देऊन ऐकती. एक खुणावीती एका होमेकाशी, पहा दृष्टीन काय दिसते आकाशी. भ्रांतक धूम्र लागला विमानासी, त्याही दोष करुनी विमान बैसले भूमीसी. विमान बैसले भूमीसी तर कळले मनासी, तुमच्या दर्शनी दोष घडते आम्हासी. इतके ऐकून माळी संतोषले, थोऱ्या हरिखे राया जवळी सांगू आले. आज स्वामी चोर आम्ही धरिले, काय सांगू बहुत चांगले. काय वर्णू त्यांची सुखासने, तुमच्या पालखी परी सवर डुलावून.
वस्त्रे पांघुरले सोनेळी तिखटी, लटके म्हणा तरी पाहावो आपल्या दृष्टी. त्याची तुम्ही सांगाव्या दोन गोष्टी. मळ्याच्या वचनी राजा संतोषला, सिंहासनावरून उतरला. चरणी चालत मळेयाशी आला, साष्टांग नमस्कार रुक्मांगदाने घातीला. करुणा वचने रुक्मांगदाने केली स्तुती, समाधान झाल्याची चित्तवृत्ती. रुक्मांगद म्हणे मी पुसत तुम्हासी, तुमच्या ठाव ठिकाणा तो तर सांगावा आम्हासी. आमच्या ठाव ठिकाणा आम्ही स्वर्गीच गंधर्व, आम्हा पुष्पासी धाडितो इंद्रराव. तिथे पूजिती नित्य हो विष्णुदेव, त्याचे नाव प्रसिद्ध केशव. रुक्मांगद म्हणे तुम्ही भले पुण्यशीळ हो दिसता, चोरी कर्मे कैसीही आचरिता. एकाच नेऊनी एकासी वाहता, त्यात तुम्हाला काय होईल साध्यता. गंधर्व म्हणती आम्ही विष्णूचेही दूत, तेही सांगती तितुके ऐकतो. त्यांच्या आज्ञेप्रमाणे वर्ततो, झाला कर्माचा उपग्रहा देतो. पाप पुण्य नाही आम्हाला बाधत. रुक्मांगद म्हणे मी पुसत तुम्हासे, मुखे पालथी घालून का बैसले ती. काही केल्यान बोला हो कोणासे, एवढे सत्य तुम्ही सांगा आम्हापासी. गंधर्व म्हणते आम्ही सत्य हे सांगतो, कोणी नाही करीत एकादशी व्रत. एकूण एक भ्रांताक्ष भक्षिती, म्हणून त्यांची तोंडे नाही आम्ही पाहत. भ्रांतक झाडाची झालीसे एवढी हानी, स्वर्गीचे विमान येऊन बैसले धरणी. त्याच्या धुमराची तात्काळ प्रचिती, आम्हा कोपतील देव ऋषिकेशी. रुक्मांगद म्हणे माझ्यासारखा नगरांदाता असताना काय तुके झाले तर भयभीत. नको होऊ अंतरी चिंताक्रांत, तुमचे विमान पाविन विमिष निमिषात. काय पुण्य हो लागते विमानासी, एवढी आज्ञा मज द्यावी सेवकासी. जोडली जोड अर्पीन तुम्हासी, ती पुढे मला येईल कार्यासी. गंधर्व म्हणती तू काय करशील दान धर्म, एवढे सत्य आम्हा सांगावे वचन. रुक्मांगद म्हणे मी सहस्र धेनु देईन गोदान, तरी तुमचे वर चढून द्या विमान. धातू मात्रा तुळा पुरुष करीन, तरी तुमचे वर चढून द्या विमान. थोर थोर देव्यालाही जप करवीन, तरी तुमचे वर चढून द्या विमान. गाव मोकासे देईन तया हो कारणे, सर्व संपदा वेचीन तुम्हा हो कारणे. शेवटी वेचीन आपुला प्राण, तरी तुमचे वर चढून द्या विमान. गंधर्व म्हणती तू व्यर्थ इतके बोलतोसी, मेरू परिस सुवर्ण वाटिलेसी. परिसर नाही एके एकादशीची, एकादशी आहे बाकळीशी, एकादशी आहे पापनाशी. एकादशी नाही स्वपनी पाहिली, नाही शास्त्री पुराणी ऐकिली. रुक्मांगद म्हणे पुसत तुम्हासी, विवरण करून नीट सांगा आम्हापासी. गंधर्व म्हणते आम्ही सत्य हे सांगतो, दशमीच्या दिवशी अळणी ताक भात. पंगतीसी घेऊन अतिथ, दंत धुनी तुळस घालावी मुखात.
दुसरे दिवशी निराहार उपोषण, प्रातःकाळी करावे गंगा स्नान. बरे करावे देवही देवतार्चन, रात्री करावे हरिकीर्तन जागरण. बारा ब्राह्मण सांगावे द्वादशी, बारा सूर्य येतील त्याही दिवशी. पंचामृती तृप्त करावे तयासी, विडा दक्षिणा देऊन बोळव्यावे त्यासी. रुक्मांगद म्हणे चलते सांगा आचरण, मी पुसतो लौकिक कारणे. धुळी पांगळी आहेत बहुत जणे, एवढा अष्टांग कोठून येईल घडून. रुक्मांगद म्हणे मी पुसतो तुम्हासी, एवढा अष्टांग कोठून येईल घडून. ज्यासी न होई गंगेचेही स्नान, त्याने करावे उष्ण उदक कडवून. ज्यासी न होई रात्री जागरण, त्याने करावे दिवसा हरीचे स्मरण. ज्यासी न होई निराहार उपोषण, त्याने करावा अल्प फराळ घेऊन. ज्यासी न चाले निर्लेपची अन्न, तरी त्याने न भक्षावे लवण. बारा ब्राह्मण सांगावे द्वादशी, इतकी ताकद न होई तितुक्यासी. नसल्या अंती सांगावा एकासी, नाता ग्रासातला ग्रास द्यावा गायत्रीसी. एवढे सांगितले एकादशीचे वर्तमान, नाही कोणाला कळले महिमान. एकदा अंबरीशीने केलीसे साधन, त्याचे दाही जन्म घेता झालासे भगवान. ज्याचा भाव असेल देवासी, त्याच्या चतुर्भुज श्रीकृष्ण हा पाठीसी. कष्ट होती निज हो भक्तासी, पितांबराची सावली करी त्यासी. गंधर्व म्हणती उठा आता करा त्वरा, नगरात पिटा हो डांगोरा. दूतनगरात डांगोरा पिटीती, कोणी उपवासी आहेत म्हणून विचारीती. जनलोक जेविले म्हणती, एक नगरात होती रजकीण. सासवा सुनांचे लागले भांडण, भांडताना केले चारी प्रहर जागरण. रामे रुक्मे म्हणून केले हरीचे स्मरण, त्यांना घडले एकादशी पुण्य. एवढे कळले रायाला वर्तमान, राय पाठविले छत्र सुखासन. छत्र सुखासन आले परतीने घरासी, राय अभय दिले ग तुम्हासी. छत्री सुखासनी दोघींना बसवून, उभ्या केल्याने उंचा रायापासी. त्यांच्या करुणी करविली गंगा स्नाने, वस्त्रे अलंकार भूषण लेवूने. धारा घाली ती सासूबाई सून, तुमच्या पुण्य करुनी वर चढले विमान. एवढे व्रत रुक्मांगदाने धरिले मनासी, पिटा डांगोरा समस्त लोकासी. जे न करीती व्रत एकादशी, प्राणी मात्र वैकुंठासी जाती. यमपुरी पडलीसे ओस, तेव्हा कोप आला तो यमास. क्रोधे गेला तो ब्रह्म्याच्या सभेस, आम्हा कसया का इथे ठेविलेस. जेवढ्या तेवढ्याचा वकील आलास, शिक्का काढून निरोप देई आम्हास. शिक्का काढून पाट दिधला तयासी, ब्रह्मदेवे बोलाविली मोहनीसी. तुग जाई मृत्यू ही लोकासी, व्रतभंगी रायाची एकादशी. मृत्यू लोकासी आलीसे मोहनी, सवे मोहन माळही घेऊने.
वृंदावनी बैसली अनुष्ठानी, तिगराये देखील नयनी. राजा म्हणे तू कुणाची गे कोण, रूप तुझे दिसते लावण्य, एवढी सुंदर आहे कुणाची कामीन. मोहिनी म्हणे मी देवांगदाती वसनी, योग्य भ्रतार पाहते अपुल्यासी. जो भाग देईल माझ्या वचनासी, माळ घालीन तया मी वरासी. राजा म्हणे तुझे मी ऐकेन, तुझ्या आज्ञेप्रमाणे वर्तेन. मोहिनी म्हणे ऐसी देई भाक, क्षणामध्ये बुद्धी योजेल आणिक. दूरवरी पहा अपुला विवेक, मग हसतील तुझे तुला लोक. राजाने भाक दिलीसे मोहनीसी, मोहिनीने माळ घातली राजेयासी. मग मनी बहु झालासे संतोष, घेऊन गेला तो निज मंदिरास. मोहिनी म्हणे तू मचे वृद्धपण, काय करावे राज्य या कारण. शिक्का काढून धर्मांगदा पाठी बसवून, तुम्ही असावे उपभोग हे भोगून. मदमत्त तोही उन्मत्त झाला, एकादशी व्रत विसरला. काही दिवशी क्षुधा जागा झाला, डांगोऱ्याचा शब्द कानी ऐकिला. विके करीत होतो पर ह्या लौकिकासी, कसे उरफाटे घडून घडून आले पाम्हासी. इतके बोलून माडी खाली टाकली उडी, सवे मोहनी आली से धावूनी. तुम्ही जाता कोठे जाई मजला सांगूनी. घास मात्र तुम्ही अन्न घ्यावे, ना तर आम्हा पुत्राचे शिर द्यावे. राय बोलाविली संध्यावळी राणी, काय बोलते ऐक मोहनी. पुत्राचे शिर काय द्यावे मोहनीसी, ना तर मोडावी व्रत एकादशी. संध्यावळी बोलिली चांगुणे पोटीचे बाळ दिले, ओव्या गाताना चिल्लया कांडी येले. परिसत्व जाऊ हे नाही दिले. सुखे तुम्ही पुत्राचे शिर द्यावे, तरी हरी तिने व्रत न मोडावे. राय बोलाविली धर्मांगदाच्या स्त्रियेसी, कैसा विचार येतो तुझ्या चित्तासी. पुत्राचे शिर काय द्यावे मोहनीसी, ना तर मोडावी व्रत एकादशी. सुन बोलिली जाईल एकदा जावो प्राण, मग सुन बोलिली जाईल एकदा जावो प्राण, मग चुकले जन्माचे मरण. सुखे तुम्ही त्यांचे शिर द्यावे, तरी हरी तिने व्रत न मोडावे. राय बोलाविला धर्मांगदा हो पुत्रासी, कैसा विचार येतो तुझ्या रे चित्तासी. पुत्राचे शिर काय द्यावे मोहनीसी, ना तर मोडावी व्रत एकादशी. धर्मांगद बोलिला हरिश्चंद्र डोंबा घरी वाहिले पाणी, परिसत्व जाऊ दिले नाही त्याने. सुखे तुम्ही पुत्राचे शिर द्यावे, तरी हरी तिने व्रत न मोडावे. पहा चौघांची कैसी एकच मने, पहा चौघांची कैसी अंतःकरणे. बापडी मोहनी राहिली वेडी होऊन. बापे पुत्र घेतला मांडीवरी, खडग उचलील उजव्या हो करी. शंखचक्र गदा पितांबर धारी, तोही कर वरच्यावर झेली. प्रसन्न झालो माग म्हणे मुरारी, आता काय मागणे असेल ते मागावे लवकरी. धर्मांगद बोलिला आता बापा नाही उरी, देवे पाठविले पुष्पक विमान. आता बैसविली चौघेही जणे. एवढे कळले लोकांना वर्तमान, जनलोक आले से धावून.
आमच्या करवुनी करविलीस एकादशी, एकलाच विमाने बैसून कैसा चालिलासी. नगरासहित रुक्मांगद राजा विमानी बैसला, ध्वज लावित वैकुंठासी गेला. एकादशी एका पुण्याचे पोवाडे, जी गाते ऐकती त्याचे उघडत मुक्तीचे पवाडे. एकादशी जी गाती ऐकती त्याचे प्रसन्न होई लक्ष्मीचा पती.
हा आई, आता मला सांग, हे तुला कोणी शिकवलं किंवा कधीपासून तुला हे गाणं येतं आणि ह्या गाण्याचं नाव काय, म्हणजे काय म्हणायचं ह्या गाण्याला?
हम्म. ह्या गाण्याला एकादशी म्हणायचं, म्हणजे एकादशी एवढंच, म्हणजे एकादशीचं गाणं हा असं म्हणायचं.
हा, एकादशीचं गाणं.
आणि हे माझी आजी म्हणत असे, म्हणजे वडिलांची आई,
हा हा, मोठी आई,
ती दर एका दर एकादशीला म्हणायची.
मोठी आई ना.
मोठी आई, मोठी आई, तिला आम्ही मोठी आई म्हणत असो.
हा
ती दर एकादशीला म्हणायची आणि ते ऐकून माझं लहानपणी म्हणजे पाठ झालं.
हा हा.
हा,
आणि आणखीन काय काय, बारावा अध्याय, पंधरावा अध्याय येतो.
हो, बारावा अध्याय, पंधरावा अध्याय. आणि आता हे हे काय ते,
बाकीचं आणखीन धावरे रामराया.
हा ते गणपती स्तोत्र, नवग्रह स्तोत्र, मारुती स्तोत्र, नंतर हे स्वामींचे काय ती
हा, पाठ, नित्यपाठ.
नित्यपाठ ज्ञानेश्वरी ते येतं.
हा हा,
हा, म्हणजे ते मी म्हणते रोज, हे सगळं मी रोज म्हणजे म्हणते. एकादशीच्या दिवशी एकादशी म्हणते.
होय, हा, हं.
म्हणते म्हणून ते अजून म्हणजे जिवंत राहिलंय, नाही तर ते गेलं असतं कधीच.
जिवंत आहे
असं.
म्हणून ते आमच्यापर्यंत पण पोचलंय साधारण.
होय होय, साधारण पोचलंय.
चालेल, धन्यवाद.
हम्म.